पांडुरंग निवास, महादेवनगर, भोसरी, पुणे या ठिकाणी श्री स्वामी समर्थ संस्कार वर्ग यांच्या मार्फत पायी दिंडी काढण्यात आली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा आषाढी वारी पालखी सोहळा म्हणजे MAHARASHTRA च्या गौरवशाली वारकरी संप्रदायाचा महामेळाच असतो. नामा म्हणे धन्य झाले ते संसारी, न सांडिती वारी पंढरीची, याप्रमाणे लहान मुलांना संस्कार होणे गरजेचे आहे आणि मराठी सणांचा विसर पडू नये म्हणून अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
नमस्कार, मी उषा शिवाजी घुगे, श्री स्वामी समर्थ संस्कार वर्गाचे संचालिका अध्यक्ष. श्री स्वामी समर्थ संस्कार वर्गामध्ये वारीचे प्रयोजन केले होते. वारी म्हणजे विविध गावांपासून सुरुवात होऊन पंढरपूरमध्ये संपणारी पदयात्रा होय आणि या पदयात्रेमध्ये जे सहभागी होतात त्यांना वारकरी असे म्हटले जातात. असे अनेक वारकरी विविध गावांपासून पंढरपूरपर्यंत अनेक वर्षापासून प्रवास करत आहेत आणि ही आपली सांस्कृतिक परंपरा आहे. आपल्या संस्कार वर्गातील विद्यार्थ्यांना देखील आपल्या संस्कृतीचा वारसा जपण्यासाठी किंवा परंपरा कळण्यासाठी आपल्या संस्कार वर्गामध्ये देखील वारीचे प्रयोजन केले होते आणि यामध्ये मुलांनी स्वतः पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभाग घेतला होता. त्यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक खेळ खेळून आनंद व्यक्त केला. मुले खेळामध्ये इतकी रममाण झाली होती. काही मुलांनी विठोबा रुक्माईचे पारंपरिक वेशामध्ये आली होती. असं वाटत होते की साक्षात विठ्ठल आणि रुक्माई आपल्यासमोर आहेत की काय. आणि बाकीची मुले खेळण्यामध्ये इतकी मग्न झाली होती की त्यांचा आनंद त्यांच्या गगनात मावत नव्हता. अशा प्रकारे आम्ही आमच्या संस्कार वर्गामध्ये वारी साजरी केली. धन्यवाद.
प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Pune.